श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, लवकरच महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची आपण सेवा करतो, पूजा करतो. मनोकामना लवकर पूर्ण व्हाव्यात म्हणून आपण वेगवेगळे उपायसुद्धा करतो. आपल्या मनामध्ये बऱ्याचशा इच्छा असतात, त्या पूर्ण होण्यासाठी आपण भगवान भोलेनाथांना प्रार्थना करतो. पण त्यासोबतच भगवान भोलेनाथांना केलेली प्रार्थना तर पूर्ण होतेच होते, पण नंदी भगवानांना सुद्धा आपण प्रार्थना करू शकतो. नंदीच्या कानामध्ये जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी दोन शब्द बोललात तर तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात अशी भक्तांची धारणा आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नक्की नंदीच्या कानामध्ये कोणते दोन शब्द बोलायचे आहे ज्याच्यामुळे आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. बघा, नंदी भगवान हे शिवाचे प्रिय भक्त आहेत, त्यामुळे जिथे जिथे शिव तिथे तिथे आपल्याला नंदीचं वास्तव्य पाहायला मिळतं. भक्तगण आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगतात, पण इच्छा एक शब्द उच्चारून केल्यास नक्कीच पूर्ण होते. आपण बऱ्याच वेळा शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर बऱ्याच महिलांना आपली इच्छा बोलताना बघितलं असेल. बघा, भगवान शिव हे लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत, त्यांना भोलेनाथ सुद्धा समजलं जातं. पण तुम्ही कधी शिवमंदिरामध्ये गेला असाल तर एक बाब तुमच्या नेहमी लक्षात आली असेल, ती म्हणजे पहिल्यांदा आपल्याला नंदीचं दर्शन घ्यावं लागतं. नंदी भगवान शंकरांच्या प्रमुख गणांपैकी एक आहेत. इतकंच काय तर कैलास पर्वताचे द्वारपाल म्हणून भूमिका बजावतात अशी एक मान्यता आहे. म्हणजे जिथे जिथे भगवान शिव तिथे तिथे नंदी. भगवान शिवाने नंदीला वरदान दिलं आहे की जिथे जिथे माझं स्थान असेल तिथे तिथे तू असलाच पाहिजे किंवा तू असशीलच. त्यामुळे भक्तगण आपली इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगतात, पण आपली इच्छा व्यक्त करताना काही शब्द उच्चारणं गरजेचं आहे. बघा, हिंदू शास्त्रानुसार भगवान शिव जास्तीत जास्त काळ तपस्येमध्ये लीन असतात, तेव्हा त्यांच्या तपस्येत कोणतंही विघ्न येऊ नये म्हणून फक्त नंदी तिथे विराजमान असतात. त्यामुळे नंदी भगवान शंकरांना तपस्येतून जागे झाल्यानंतर भक्तांच्या इच्छा सांगतात. ही प्रथा हजारो वर्षांपासून सुरू आहे. दुसरीकडे भगवान शंकरांनी नंदीला वरदान दिलं आहे की जो भक्त तुझ्या कानामध्ये मनोकामना सांगेल त्याची इच्छा मी पूर्ण करेल. म्हणून शिव भक्त नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा सांगत असतात. शास्त्रानुसार नंदीच्या कानात कोणतीही इच्छा सांगण्यापूर्वी ओम हा शब्द उच्चारला पाहिजे. म्हणजे आपली इच्छा आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, तर ओम आणि त्याच्यानंतर तुमची जी काही इच्छा असेल ती आपण बोलायचं आहे. बघा, ओम शब्द उच्चारल्यानंतरच आपली इच्छा सांगणं गरजेचं आहे. पण तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की ओम हा शब्द नक्की का उच्चारायचा, याच्यामागे काय हेतू आहे? तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये ओम या शब्दाचं विशेष असं महत्त्व आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक मंत्रांची सुरुवात ही ओम या शब्दाने होते. ब्रह्मांडात ओम या शब्दाचा नाद होत असतो, त्यामुळे त्याच्या संपर्कात येतो आणि सकारात्मक ऊर्जेचा विकास होतो. तसेच ओम हा शब्द सर्व देवी देवतांचं एक संयुक्त रूपसुद्धा आहे. त्यामुळे कोणतीही इच्छित मनोकामना बोलण्यापूर्वी ओम या शब्दाचा उच्चार करणं गरजेचं आहे.
पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनावेळी जेव्हा विष बाहेर पडलं होतं तेव्हा ते भगवान शिवांनी आपल्या वाटेला घेतलं. काही क्षणात ते त्यांनी प्राशनही केलं, तेव्हा त्यांना निळकंठ असं नाव पडलं. विष प्राशन करत असताना त्यातील काही थेंब जमिनीवरती पडले, तेव्हा नंदीने ते चाटले. तेव्हा नंदीचं प्रेम आणि भक्ती पाहून शिव त्यांच्यावरती प्रचंड खुश झाले, प्रसन्न झाले आणि तेव्हा त्यांनी मंदिरात समोर बसण्याचं वरदान भगवान नंदींना दिलं आणि तेव्हापासून आपल्याला भगवान नंदी हे भगवान शिवासमोर आढळतात. म्हणून आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही सुद्धा मंदिरामध्ये जाल, तुम्हाला असं वाटेल की आपली ही इच्छा पूर्ण व्हावी आणि ती पूर्ण व्हावी म्हणून तुम्ही तिथे इच्छासुद्धा बोलाल. पण लक्षात घ्या, तुम्ही नंदीच्या कानामध्ये सुद्धा इच्छा बोला आणि नंदीच्या कानामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती बोलण्या अगोदर ओम या शब्दाचा उच्चार 100% करायचा आहे. त्याच्यानंतर बघा, 3 ते 3.5 महिन्यांच्या आतमध्ये तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होते. कोणतीही इच्छा आहे तुमच्या मनामध्ये, जी काही इच्छा असते, म्हणजे घर घेणं असेल, गाडी घेणं असेल, मुलांचं करिअर असेल किंवा इतरही काही, तुमचा चांगला जॉब असेल, तुमचं चांगलं करिअर असेल, तुमचा काही बिझनेस असेल, या बाबतीत तुम्हाला जर कोणतंही आपण जेव्हा स्वप्न बघतो, इच्छा मागतो किंवा इच्छा व्यक्त करतो, त्यावेळी हे भगवान शिव जे आहेत ते आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी 100% प्रयत्न करतातच. पण त्याच्यासाठी स्वतः ज्या व्यक्तीची इच्छा आहे तर त्या व्यक्तीने प्रयत्न करणं फार महत्त्वाचं असतं. ही गोष्ट आपल्या सर्वांना माहीत आहे. म्हणून जी गोष्ट आपल्याला स्वतःला करायची आहे तर त्यासाठी स्वतःसुद्धा प्रयत्न करा. त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना, भगवान भोलेनाथांना प्रार्थना करा, मनापासून त्यांचं नाव घ्या आणि नंदीच्या कानामध्ये ओम शब्द उच्चारून आपली इच्छासुद्धा बोला. बघा, महाशिवरात्रीचा दिवस, या दिवशी शिवतत्व जे आहे ते 1000 पटीने पृथ्वीवरती अस्तित्वात असते आणि त्याच कारणामुळे जेव्हा तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय कराल, ही गोष्ट कराल, तर त्यावेळी 100% तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी भगवान भोलेनाथ स्वतः प्रयत्न करतील. आणि म्हणूनच नंदीच्या कानामध्ये तुम्ही हे दोन शब्द बोलायचे आहे, हा शब्द बोलायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमची इच्छा पूर्ण करायची आहे, इच्छा बोलायची आहे, त्याच्यामुळे तुमची इच्छा 100% पूर्ण होणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या सर्वांचा उपवास असतो आणि त्यावेळी बघा, या दिवशी आपण कोणत्याही वाईट विचार जे आहे ते मनामध्ये आणायचे नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही किंवा कुणाबद्दल वाईट विचार करायचा नाही. जेव्हा आपण वाईट विचार आपल्या मनामध्ये आणतो त्यावेळी तुम्ही केलेला उपवास जो आहे तर त्याचंसुद्धा कोणतंही फळ तुम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळे उपवास करत असताना ही गोष्ट लक्षात ठेवा, आपण उपवास जो आहे तो वाईट विचारांचा, वाईट गोष्टींचा केला पाहिजे. तुम्ही उपवास तर करता, त्या दिवशी तामसिक पदार्थ 100% बंद ठेवा, म्हणजे कांदा, लसूण आणि भात या गोष्टी ज्या आहेत त्या खायच्याच नाही. पण त्याचबरोबर जे नॉनव्हेज असतं तर ते खायचं नाही. कोणत्याही प्रकारचं व्यसन व्यक्तीने या दिवशी केलं नाही पाहिजे. या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास जो आहे तो फार महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपल्याला दिवसभर आणि रात्रीसुद्धा उपवास करायचा असतो. हा उपवास आपला दुसऱ्या दिवशी सुटणार आहे. या दिवशी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शिवमंदिरामध्ये जायचं आहे. भगवान भोलेनाथांचं आपल्याला 100% दर्शन घ्यायचंच आहे. भगवान नंदींचं दर्शन घ्यायचं आहे. एक गोष्ट नक्की करा, घरून जाताना घरातलं पाणी घेऊन जा. भगवान भोलेनाथांना जे पाणी अर्पण कराल तर त्यातून तांब्यामध्ये थोडंसं पाणी जे उरेल तर ते आपल्याला नंदीचा ज्या बाजूचा पाय असा वरतील्या बाजूने उचललेला आहे त्या पायावरती आपण नंदीच्या टाकायचं आहे, ते पाणी अर्पण करायचं आहे. नंदीचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या मनातील इच्छा नंदीच्या कानामध्ये आपल्याला बोलायची आहे. बघा, 100% आपल्या इच्छा जी आहे ती पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर इच्छा बोलाल तर 100% आपली इच्छा 3 ते 3.5 महिन्यांमध्ये पूर्ण होते असं सांगितलं जातं. प्रदीपजी मिश्रांजींचे जे व्हिडिओ आहे तर त्यांच्यामध्ये ते सांगतात की अशा पद्धतीने तुम्ही जर 3.5 महिन्यांमध्येच तुमची इच्छा पूर्ण होताना तुम्हाला दिसेल. भोलेबाबा आपली इच्छा जी आहे ती 100% पूर्ण होतात. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.